आणि AI club. आता याशिवाय 82 सालापासून जी संस्था सुरू होती मराठी विज्ञान प्रबोधिनी, त्याचं काम करताना डॉक्टर होरा, खांबे अधिक आम्ही 4-5 जण असं म्हणून त्याचं काम केलं आणि ते भरपूर आम्ही सगळ्या शाळांमध्ये गेलो. विद्यामंदिरतर्फे तर आम्ही म्हैसाळ गावात एक मोठा कॅम्प घेतला होता आणि त्या कॅम्पला तर अभूतपूर्व यश मिळालं आणि त्याचा आकाशवाणीवरून सगळ्या महाराष्ट्रात ते दाखवलं गेलं.
विज्ञान संमेलन घेतलं गावात.
विज्ञान संमेलन, मोठं विज्ञान संमेलन. त्याच्यानंतर ते विज्ञान संमेलन झाल्यानंतर परत एक विज्ञान संमेलन इस्लामपूरला झालं.
सकाळी राजाभाऊ
इस्लामपूरला तर सगळे नॅशनल लेवलचे सायंटिस्ट आले होते.
सायंटिस्ट आले.
जयंत नारळीकर फोटो टाकलाय बाबा, वसंतराव भवानीकर स्वतः होते.
सर्वांच्या हस्ते उद्घाटन झालं.
2 दिवस पूर्णतः तिथं राहून झालेलं आहे. अशा तऱ्हेनं भरपूर काम केलं. मध्ये एक असा वेळ झाला की मी जरा पुण्याला गेलो, इकडेही दुर्लक्ष झालं, त्यामुळे मध्ये काही वर्ष झालं. त्याच्यानंतर रिटायरमेंट नंतर मी आलो आणि मी ते कॅन्सर हॉस्पिटल झालं. एकदमच फील्ड बदलून लागल्यानंतर जरा एक काम होतं, पण आता परत त्याच उत्साहानं आपण इथं सुरू करणार. आता हे सुरू करताना आपण त्यामध्ये काय काय करतोय, तर मराठी विज्ञान प्रबोधिनीचं काम तर चालू करणार. आता ऑफिस तिथं ऑटो इंडिया ऑटो इथंच आहे, जिमखान्याचे तिथं ऑफिस आहे, ते सगळं शिफ्ट इथं करणार आहोत.
अशोक हां.
आणि मराठी विज्ञान प्रबोधिनीला जे सगळं काय लागतं, जे सगळं ते साहित्य सगळं इथून आम्ही देणार आहोत. हा एक प्रकार झाला. याच्याशिवाय AI club अमेरिकेचं एक कंपनी आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स क्लब म्हणून आहे, त्याचं सुद्धा ऑफिस आपण इथंच ठेवणार आहोत. आता विलिंग्डन महाविद्यालयात त्याचा कोर्स, विलिंग्डन महाविद्यालयात प्रथमतः BScचा पूर्ण कोर्स 20 तासाचा सुरू होणार आहे, झालाच आहे असं आपण म्हणू पाहिजे. त्याचं सुद्धा कार्यालय जे म्हणता येतील किंवा करस्पॉन्डन्स जे कार्यालय ते सुद्धा आपण इथं करणार आहोत. आणि हे सगळं झाल्यानंतर आत्ताच आपण लोमटे सरांनी सांगितलं की तुमचं विज्ञानाचं मंदिर आणि शाळा संबंधित जर काय करायचं असेल, आता 2 मिनिटापूर्वी तरी शब्द दिलाय, तुम्ही आमच्या शाळेत सुरू करा. असे उत्साह जर पाठिंबा जर लोक करायचे तर आम्हाला आणखी हत्तीचं बळ आहे, मी तुम्हाला खात्री देतो. आणि या सगळ्यांच्या बळावर, या सगळ्या शाळांच्या ह्याच्यावर सगळीकडे फिरून हे कार्य मोठ्या प्रमाणात करायचं आम्ही ठरवलेलं आहे. आता यात एकच वाईट गोष्ट अशीच आहे की ज्याचा उत्साहाचा स्रोत आमच्या जो पाठीविषयी असतो ते डॉक्टर रानडे. हे डॉक्टर रानडे आम्हाला बसवत देत नाही, दररोज एक फोन पाहिजे, तिथं यायचंच पाहिजे असं करून त्यांनी आम्हाला कामाला लावलं. पण आता 15 दिवसानंतर ते अमेरिकेत जाणार
6 महिने.
आणि ती सगळी जबाबदारी म्हणजे तुम्ही घ्यायची. मी घेताना मला ते थांबले आहेत तुम्ही आणि सगळ्यांनी करून घेऊन नाही, पण तो उत्साह आमच्यात येईल का नाही शंका आहे. जेवढ्या त्यातला 10-15% तरी आला तरी भरपूर काम होईल याची मला खात्री वाटते. आम्ही त्याच उत्साहाने इथं काम करू म्हणजे आशा आज बाळगतो आणि थांबतो. नमस्कार.
आपण.
तुम्हा आम्हा सर्वांची हृदयस्थ, जिच्यामुळे आपली ओळख आहे, त्या भारत मातेला पहिल्यांदा वंदन करतो. आज माझं भाग्य की तोरो सरांसारख्या शिक्षकाच्या बरोबर मला व्यासपीठ शेअर करायला मिळतं. म्हणजे आमच्या आयुष्याच्या घडणीमध्ये तोरो सरांसारख्या व्यक्तींचं खूप मोठं योगदान आहे. 11वी 12वीला आम्हाला कॉलेजमध्ये आठवते, तोरो सर लेक्चरला चालले, समोर दिसले की आम्ही सगळे परत वर्गात जायचो. तोरो सरांचा खणखणीत आवाज, शिकवणं आणि Toro sir, Soni sir, Gokhale sir असतील केमिस्ट्रीचे, TP Shinde sir असतील, हे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीला ह्या शिक्षकांनी शिकवले. म्हणजे आम्ही कानात प्राण आणून ऐकायचो आणि लिहायचो आणि फार कमी पुस्तकं वाचली, त्यांच्या नोट्स वाचून आम्ही खरं या आमचं करिअर घडलं असं म्हणून. आणि त्यांचाच हात आहे की मी आज इथं बसतोय. माझी व्यक्तिगत काही फार मोठं श्रेय आहे किंवा ते असं नाही, त्यामुळं आज खरं मला भरून येते. म्हणून मी मगाशीच म्हटलं की त्यांच्या बरोबर बसण्याची आमची लायकीच नाही. आम्ही समोर बसतो आणि आम्ही काय मार्गदर्शन करणार, ते सांगतील तेच आपण आयुष्यभर ऐकलं पाहिजे. तसाच उत्साह रानडे सरांचा आहे. बोरो सर तर माझ्याबरोबरच असतात नेहमी. आम्ही ते पिडियाट्रिक सर्जन आहे, मी पिडियाट्रिशियन आहे. म्हणजे मी सांगलीत आल्यापासून त्यांना बघतोय. सरांचंही तसंच काय एनर्जी तशीच आहे. सर गडचिरोलीला दरवर्षी जातात, प्रचंड काम करतात. आरोग्य क्षेत्रात काम आहे, पर्यावरण क्षेत्रात काम आहे सरांचं आणि अक्षरशः डेडिकेटेड काम आहे. आणि या सगळ्या मोठ्या लोकांच्या बरोबर असण्याचा फायदा मी परत मगाशी म्हटलं जसं आज तोरो सरांबरोबर जसं मला व्यासपीठ शेअर करायला मिळालं, तसं राजेंद्र सिंह राणांना सर घेऊन आले होते, त्यांच्याबरोबर मला व्यासपीठावर विलिंग्डन कॉलेजमध्ये बसायला मिळालं. आणि विलिंग्डन कॉलेजची तर लिगसी आहेच, कॉलेज मोठंच आहे, प्रश्नच नाही, डेक्कन एज्युकेशन सोसायटी. पण अशा संस्थांमध्ये तोरो सरांच्या, वोरा सरांच्या बरोबर राहिल्यामुळं राजेंद्र सिंह राणा आले, त्यांनी लोकांना मार्गदर्शन केलं, ते आम्हाला ऐकायला मिळालं. म्हणजे सत्संग जो म्हणतो आपण, सत्संगाचा फायदा कसा होतो तो याचं हे उदाहरण आहे. आता आपल्या या प्रकल्पाबद्दल बोलायचं झालं तर नेहमी कंटक सर यांच्या सगळ्यांच्या तोंडात नाव असतं, ते माझे मामा. त्यामुळे मला सुद्धा विज्ञानाची आवड होती. मी दरवर्षी, आम्ही तिघही भाऊ, आम्ही सांगलीत पटवर्धन हायस्कूलला होतो, माझे मामा विद्या मंदिरला होते, पण 5वी ते 10वी दरवर्षी आम्ही विज्ञान प्रदर्शनात भाग घ्यायचो. दरवर्षी आमचं बक्षीस, आम्हाला बक्षीस मिळायचं. 2 वेळा आम्ही राज्यस्तरावर सुद्धा आमची प्रदर्शनातली जी इक्विपमेंट्स होती ती घेऊन राज्यस्तरावरती आम्ही रिप्रेझेंट केलं. त्यामुळे विज्ञानाची आवड निर्माण झाली की विज्ञान परिषद किंवा विज्ञान मंच या सगळ्या गोष्टींची माहिती झाली. विज्ञान मंच म्हणून एक शांतिनिकेतनला हे चालायचं, तिथं पण आम्ही नाही, आधी शांतिनिकेतनला होतं, आम्ही शांतिनिकेतनला जायचो, नंतर विलिंग्डनला आलं ते, त्यामुळे तिथेही जायचो.
आपल्याकडेच होतं हो, नंतर आलं नंतर मग
त्यामुळे या सगळ्या गोष्टींची माहिती, आवड किंवा रक्तात आहे ते चाललेलं. आणि याच्यामुळं प्रत्येक गोष्टीकडं विज्ञानाच्या दृष्टिकोनातून बघणं याची एक सवय लागली. म्हणजे अगदी थोडंसं विषयांतर होईल पण मी सांगेन,
की आपण जे स्पिरिच्युअलिटी असते किंवा मंत्र वगैरे आपण जे म्हणतो त्याला कोणी आध्यात्मिक नाव देतं, कोणी देवप्रसन्न होईल म्हणतो. मी नेहमी म्हणतो की it is related to quantum physics. म्हणजे तुमच्या फिजिकल चेंजेस हे तुम्ही जे मंत्रोच्चार असतात त्या क्वांटम फिजिक्समुळे तुमच्या शरीरात ते बदल होतात आणि तुमच्याकडे त्या पॉवर्स किंवा तुमच्याकडे ती ताकद येते, मानसिक असेल शारीरिक असेल ती ताकद येते. याला सायन्स आहे. अशा या सगळ्या गोष्टींकडे सायन्सच्या दृष्टिकोनातून बघायची सवय लागली, त्याच्यामुळे या गोष्टी खोट्या नाही आहेत. तुम्हाला मिळणाऱ्या ताकदी असतील किंवा अशा पद्धतीने केलेले त्या व्यायाम असतील, मंत्रोच्चार असतील, या जगात घडतात का याच्यामुळे बदल तर घडतात, पण त्याला आध्यात्मिक किंवा दैवी काहीतरी कल्प चमत्कार असं न होता त्याला सायन्सचा बेस आहे. हे ह्या सगळ्या अशा गोष्टींमुळं ती विचार करण्याची सवय किंवा काय म्हणतो आपण संस्कार झाले असं म्हणूया आपण. अशा पद्धतीची जडणघडण होत गेली. त्यामुळे अशा गोष्टी आता सुद्धा नवीन पिढीला गरजेच्या आहेत. आणि अशा गोष्टी जर आपल्या संस्थांमध्ये वेगवेगळ्या चांगल्या संस्थांमध्ये सुरू झाल्या तर जसं तुम्हाला मदत आहे तसं त्या संस्थांचं सुद्धा त्या अपलिफ्टिंग होणं किंवा संस्थेला सुद्धा नाव आणि चांगलं काहीतरी आपण समाजात देतो हे संस्थेला सुद्धा संस्थेच्या नावावरती ते लागतं, संस्थेचंही नाव अशा पद्धतीनं होतं.
99232790009.
त्यामुळे मी नक्की परत एकदा सांगेन की आपण ह्या सगळ्या गोष्टी आता आपण निसर्ग प्रतिष्ठानबरोबर काम करतोय. इको एज्युकेशन पार्कचा मोठा प्रकल्प होरा सरांनी तिथं हातात घेतला आहे आणि त्यांचं चांगलं छान काम चाललेलं आहे. तसंच आत्ता सरांनी सांगितलं तसं AI क्लबचा आपण विषय केलेला आहे, तोही आता म्हणजे मुलांचं रजिस्ट्रेशन झालं आहे तर त्या टीचर्स ट्रेनिंग प्रोग्राम त्यांचा सुरू होईल, जो काही त्यांचं अमेरिकेतलं त्यांचं जे शेड्यूल असेल, टाइम टेबल असेल त्याच्याप्रमाणे ते सुरू होईल. तसंच आपण ह्या गोष्टी ऑलरेडी आपल्या चर्चा झाल्या, काही लोकांच्याकडे आम्ही जबाबदाऱ्या दिल्या होत्या पण त्या मला वाटलं ते पुढं चाललंय, पण मध्ये एकदा मी या वाक्याच्या उद्घाटनाच्या वेळेस रानडे सरांची माझी भेट झाली, मला समजलं की नाही ते अजून फारशा काही गतीनं पुढं चाललेलं नाहीये. त्यामुळे कालच मी आमच्या तिथल्या कन्सर्न लोकांशी बोललोय आणि दर गुरुवारी या संबंधीची मिटिंग आपण विलिंगडन कॉलेजमध्ये घ्यायची. ते सारखं वारंवार भेटत राहिलो की हळूहळू कासवाच्या गतीनं का विना तो विषय पुढे जातात आणि नक्की ते पूर्ण होतात. तर आपण ते करूया एवढं मी 100% सांगतो. आणि सगळ्या जगात विज्ञानाचा दृष्टिकोन आपण पसरवून त्याच्या प्रत्येक गोष्टीला आपल्या भारतीय गोष्टीला अधिष्ठान मिळेल अशा पद्धतीनं प्रयत्न करूया. धन्यवाद. भारत माता की जय.
हा जर कुणी रचला असेल तर ते कंटक सरांनी. सायन्सचे प्रयोग आत्तापर्यंत कुणी केले नव्हते, ते प्रयोग सगळे ते केले. त्यांचा भाचा आहे, मला रास्त अभिमान वाटतो. अक्षरशः तुम्हाला सांगतो, मैताळ आम्ही समय हे केलं होतं, दिवसभर दिवस रात्र राबत होते कंटक सर. तोच वारसा पुढे आला.
आम्ही बरोबर.
मला आनंद वाटतो की माझे सगळे सहकारी म्हणजे डॉक्टर रवींद्र होरा, डॉक्टर सुहास खांबे, सुनीता माने, आमच्याबरोबर काम करणाऱ्या आत्ता विज्ञान पर्यवेक्षिका या सगळी यांनी भरपूर काम केलं. आणि माझी जी एक कल्पना होती की इलेक्ट्रॉनिक सर्किट्स, रोबोटिक्स आणि AI याचं ट्रेनिंग आता या पुढच्या काळामध्ये लहान मुलांनाच मिळालं पाहिजे, मराठीतून मिळालं पाहिजे. आणि ते मराठीतून मिळालं तरच त्या मुलांच्यामध्ये पुढची शिकण्याची इच्छा निर्माण होईल. या दृष्टीने ज्ञानदीपनी प्रत्येक जिल्ह्यासाठी एक मराठी वेबसाईट करून त्याच्यामध्ये शाळांचे लोकेशन दाखवून तिथे शाळांच्या मुलांना आम्ही नेटवरती माहिती लिहायला सांगणार आहे. म्हणजे जे निबंध वगैरे काही कागदावर लिहितात हे सगळं याच्या पुढच्या काळामध्ये हे सगळं नेटवर जाईल आणि ही मुलं परदेशातल्या मुलांशी डायरेक्ट कम्युनिकेट करू शकतील. म्हणजे जे प्रोजेक्ट्स आहेत ते निम्म्या शाळातले एकत्र मुलं काम करतील एवढंच नव्हे तर हा हॉरिझॉन्टल लेअर झाला, कॉलेजच्या मुलांशी तयार करू शकतील. म्हणजे व्हर्टिकल अँड हॉरिझॉन्टल असं एक नेटवर्क आपण करू शकू. आणि असं जर केलं आणि हे प्रत्येक जिल्ह्या प्रांतामध्ये त्या त्या भाषेमध्ये जर केलं तर हा एक मोठा चांगला सदृढ असा मेक इन इंडियासाठी पाया तयार होईल. आणि याच्यासाठी केवळ मराठीचा आग्रह म्हणजे आपण महाराष्ट्रात आहे म्हणून मराठीचा आग्रह, मी गुजरातमध्ये गेलो तर गुजरातीमध्ये करायला पाहिजे, त्या त्या भाषेमध्ये करायला पाहिजे. आणि हे ज्ञान मराठीतच तयार व्हायला पाहिजे, त्या त्या भाषेतच तयार व्हायला पाहिजे आणि मग ते परदेशात गेलं पाहिजे. परदेशी लोकांनी आपलं ट्रान्सलेट करून गेलं पाहिजे. आता काय होतंय, परदेशातल्या सगळ्या संस्था, गुगल असू दे, फेसबुक असू दे, व्हॉट्सअप असू दे, सगळे आपल्या इथे येतात, आपला सगळा डेटा घेऊन जातात आणि आपल्यावर राज्य करतात, सगळ्या माल इथे विकतात. या उलट जर आपण इथे ठेवलं तर ते आपण तिकडे देऊ शकतो, त्यांना आपल्याकडं यावं लागेल. रशियाने सगळ्या कोरिया, रशिया, चायना त्यांनी सगळं नॉलेज त्यांच्याकडे तयार केलं आणि मग ते परदेशात गेले. आपण तसं करायला पाहिजे. आत्ता चायनाने फॉक्सकॉनसाठी सगळे 300 ते 300 लोकांना घरी पाठवलं, आपण घाबरलो. पण उद्या भारताने जरी असं केलं तर अमेरिकेतल्या सगळ्या विद्यार्थ्यांना परत पाठवलं, परत इकडं आणलं, समजा ट्रम्पने पाठवून दिलं तरी काय वाईट होत नाही, त्या सगळी लोक येतील, ते वाढू शकते. म्हणजे शेवटी काय आहे, त्यांनी शिकले तिकडं आणि ते इथं आपल्याला वापरता येईल. बरं, तिकडे गेले तरी वाईट होत नाही, तिकडला देश आपण कॅप्चर करू शकतो. आता जवळजवळ तिथल्या सगळ्या संस्थांचे जे टॉप लोक आहेत ते इंडियन आहेत, त्यांचे मुख्य FBI director असू दे किंवा हे असू दे, सगळे आहेत. राष्ट्रपती पदासाठी सुद्धा उमेदवार आपला होता. हे दिवसभर शेवटी लोकसंख्येचा महत्व आहे, लोकसंख्या आणि इच्छा आणि देशभक्ती पाहिजे. आणि हे लोमटे सर तर आमचे हे आहेत, मार्गदर्शक आहेत. कंटक सरांच्यामुळे आम्ही सगळी प्रेरणा घेतली. माझा भाऊ होता श्रीकांत, तो पण करत होता आणि याच्यातनं आपण नक्की पुढं करूया असं मला वाटतं. धन्यवाद.